साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.
डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त येवल्यातील विंचूर चौफुली येथील डॉ. बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून फटाक्याची आतिषबाजी करत डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती अनुयायांनी साजरी केली. लाठीकाठीसह विविध मैदानी खेळांचे प्रात्यक्षिक सादर करण्यात आले. यावेळी मुस्लिम बांधवांनी देखील डॉ. बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केल्याचे यावेळी दिसून आले. मोठ्या उत्साहात येवला शहरात आज विविध कार्यक्रमांनी डॉ. बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी करण्यात येत आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त भव्य अशी येवले शहरातून महात्मा फुले नगरमधून मिरवणूक राहणार आहे. त्या मिरवणुकीचं महत्त्वाचं आकर्षक म्हणजे रामेश्वर बँजो व आमचा ग्रुपतर्फे मैदानी खेळ असणार आहे. त्यामध्ये लहान मुलाची मुलींची दांडी आहे, परत काठी आहे, त्याच्यानंतर अजून एक दोन चार पदक आहे, त्याच्यानंतर डीजेचं आकर्षक आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यावेळेस आम्ही एल सी डी लावलेली आहे, म्हणजे बाबासाहेबांच्या जीवनावर म्हणजे सुरुवातीपासून तर बाबासाहेबांच्या शेवटपर्यंत ते आम्ही बाबासाहेबांचे चलचित्र एल सी डीद्वारे दाखवणार आहे. आणि येवले शहरामध्ये मोठा उत्साहात ही जयंती साजरी होत असते.
आज विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती आहे आणि त्यानिमित्ताने येवले शहरातील सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. महामानवाने ज्या प्रकारे आम्हाला सर्वांना आज जे स्वातंत्र्य प्रदान केलेलं आहे संविधानाच्या माध्यमातून, त्याचं अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्व उपस्थित झालेलो आहोत. आणि येवले शहराचं हे वैशिष्ट्य आहे का भीमजयंती असेल किंवा कुठलंही कार्य असो, सर्व काही सर्व समाज बांधव मोठ्या उत्साहाने व एकतेने या ठिकाणी साजरा करतात व त्याचसाठी आम्ही सर्व इथं उपस्थित झालेलो आहोत. सर्वांना बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
शांतीचा महामार्ग देणारे तथागत भगवान बुद्ध, तसेच आज ज्यांची एकशे चौतीस चौतीसावी जयंती आज आपण मोठ्या उत्सवात साजरे करतो, ते भारत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती येवला नगरामध्ये संपूर्ण येवला नगरामध्ये जर साजरी होत आहे. सगळ्यांना जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.